प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर यश नक्कीच मिळतं प्रोफेसर डॉक्टर गोपाल बच्छिरे माणसाने प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर यश नक्कीच मिळतं संविधान राधेश्याम व शुभम यांच्या गुणगौरव समारंभाप्रसंगी प्रोफेसर डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी केले सविस्तर बातमी अशी की लोणार तालुक्यातील सरस्वती या छोट्याशा गावातील राधेश्याम सुदर्शन जाधव व शुभम सुदर्शन जाधव हे दोघे भाऊ अनुक्रमे आय आय टी व एन आय टी या इन्स्टिट्यूटमध्ये आय आय टी सी एस व एन आय टीमध्ये सिव्हिल या कोर्ससाठी त्यांची निवड झाली आहे व लगेच गुगल या कंपनीकडून राधेश्याम जाधव यास वार्षिक एक कोटी दहा लाखांचं पॅकेज मिळालं एवढ्या छोट्याशा गावातून दोघेही भाऊ यांनी उत्तुंग भरारी घेतली याबद्दल त्यांचा गुणगौरव व त्यांचे वडील सुदर्शन व काका अमोल जाधव यांचंही अभिनंदन सोहळा सरस्वती येथे गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता याप्रसंगी डॉक्टर बच्छरे बोलत होते ते पुढे म्हणाले आत्मविश्वासाने केलेल्या कार्यातच यश मिळतं आणि माणसाने आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करावा मेहनतीचे फळ हे नक्कीच मिळते परंतु ती मेहनत बैल मेहनत नसून कल्पक असावी हे अनेक दृष्टांत देऊन समजावले या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संतोष मापारी माजी जिल्हा परिषद सदस्य राजूभाऊ इंगळे यांनीही आपले विचार मांडले या प्रसंगी लोणार पोलीस स्टेशनचे फौजदार इंगोले साहेब शिवसेना उबाटाचे शहरप्रमुख गजानन जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील लहाने डॉक्टर थोरवे श्री बोराजी वंचित बहुजन नागाडीचे इंगोले सर सुदर्शन जाधव अमोल जाधव अमोल जाधव ज्ञानेश्वर दुधमोगरे प्रतापराव जाधव आत्माराम दुधमोगरे नितीन मोरे हे पाहुणे मंचकावर व मोठ्या संख्येने गावकरी कार्यक्रमास उपस्थित होते सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम सुलतानपूर एक संघ राहा एकत्रितपणे विचार करा पोरांना काय शिकवायचं पोरांना काय बनवायचं याच्यावर विचार सगळ्यांनी मिळून करा आणि आपल्या पोरांचा विकास करा धन्यवाद जय हिंद विषाणात सुद्धा बसवू शकतो आणि त्यानं मग तिथं उदाहरण दिलं की हे मी का केलं कारण भारतामध्ये निराबाईला पाहिला भर विष पाच होतं पण तिथला विश्वास होता माझा ईश्वर मला काही होऊ देणार नाही या विषयानं माझं काही होणार नाही आणि ना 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 ना। ती विष पचवून जिवंत राहिली म्हणून हा प्रयोग मी केला असतो यशस्वी झाला तर माणसानं आत्मविश्वासानं राहलं तर काही होत नाही आपण काय करतो मी बऱ्याच वेळा बऱ्याच घटना बघितल्या असतात किंवा एका गावात एकाला साथ चावला नॉर्मल होता पण दवाखान्यात गेल्यानंतर कोणीतरी साप बापराला तुला हे चांगलं होतं रे आणि ते दवाखान गेलं आपण म्हणतो तो घाबरून गेला भीतीनं गेला नाही त्याच्या मुद्धीनं त्याच्या शरीरामध्ये विष तयार केलं आणि त्या विषामुळे मोठे ते जर भीती मनात नसली नंतर विष सुद्धा पसरवू शकतो आणि आत्मविश्वासानं अभ्यास केला तर आय आय टी एम आय टी